नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत आज आपण उभा आहोत वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी कारखान्यावर. चक्क पाच दिवसापासून कामगार हे उपोषणाला बसले होते आणि आमदार नवघरे यांनी उपोषण ठिकाणी भेट दिली आहे आणि भावना बोर्डीकर देखील अ, उपोषण ठिकाणी आलेल्या पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या असो, कामगारांच्या असो, या विविध मागण्या घेऊन कामगार हे उपोषणाला बसले होते. एकंदरीत आपल्यासोबत त्यांनी आता आमदार नवघरे यांच्या हस्ते उपोषण सोडले. काय सांगणार, काय काय तुमच्या मागण्या मान्य केल्यात भावना यांनी?
आमच्या मागण्या एवढ्याच होत्या की शेतकऱ्यांची एफ आर पी मिळण्याबाबत, परत आमचा मागील दोन हजार चौदा पासनं ते आजपर्यंतचा थकीत जे बी पगार राहिलेला आहे आणि जेवढे कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचा आजपर्यंतचा पगार पूर्णपणे शंभर टक्के पगार मिळण्याबाबत जे बी आमच्या मागण्या होत्या ते मान्य केलेल्या आहेत. आता ते आमदार राजूभाई नवघरे यांच्या मध्यस्थीने ते त्यांच्या एका समजा विनंतीवर आम्ही उपोषण सोडलेलं आहे आणि त्यांनी माग मागण्या मान्य केलेल्या आहेत. मॅडम साहेब मॅडम सोबत पण बोलणं झालेलं आहे आपलं.
काय मागण्या होत्या तुमच्या?
आमच्या मागण्या एवढ्याच होत्या, पी एफ भरणा करणे, फायनल पगार मिळणे, जे बी ग्रॅज्युएटी सहित फायनल समजा पगार मिळणे आमचा, आणि कारखाना सुरळीत चालणे, आणि जे बी आमचे कर्मचारी होते त्यांना ज्याच्या त्याच्या हुद्द्याप्रमाणे कामावर रुजू करून घेणे, एवढ्या मागण्या त्यांनी तोंडी मागण्या मान्य केलेल्या आहेत. आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आजपर्यंत तर आम्ही आमच्या चेअरमनला समजा एवढ्या वेळा चेअरमननं चॉकलेट दिल्या होत्या, त्यांच्यावर तर विश्वास नव्हता, पण एक वेळेस यांच्यावर विश्वास ठेवून आणि मध्यस्थी राजूभाई नवघरे यांची असल्यामुळं आम्ही हे मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. त्यांनी मान्य केलेल्या आहेत, आम्हाला पण मान्य आहेत. त्यांच्या जे दिलेली तारीख आहे दहा तारखेपर्यंत ते आमचा सर्व सर्व काही फायनल पगार आम्हाला देणार आहेत, आमच्या अकाउंटला टाकून देणार आहेत आणि उद्यापासनं कामावर आम्ही काम चालू करणार.
बरं, एक तास लागला होता या सर्व चर्चा करण्यासाठी. उपोषण घटनास्थळी आमदार नवघरे यांनी भेट दिली, एका तासानंतर उपोषण सोडले. किती ता- किती तारीख दिली आहे तुम्हाला?
आम्हाला फायनल पगारीची तारीख तर आम्ही दहा मागितली होती, पण ते दहापर्यंत जरी नाही झालं तरी बाराला म्हणजे कंप्लीट तुमचं फायनल पगार टाकून देतो. तर मग त्याकरता आम्ही त्यांच्या आश्वासनावर मान्य केलं आणि उपोषण सोडलं.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आमदार नवघरे यांच्या मध्यस्थीनंतर एक ते दोन तासानंतर उपोषण अ, स्थगित करण्यात आलंय आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर शेतकरी असो, कर्मचारी असो, हे यांनी माघार घेतलेली पाहायला मिळते. आणि आता लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे असो, कर्मचाऱ्यांच्या मागण्या असो, या मान्य झाल्या अ, तर कारखाना सुरळीत राहील, अशी देखील शेतकऱ्यांच्या कडून प्रतिक्रिया ऐकायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Tokai.